सर्वप्रथम सर्व श्रोत्यांचं हार्दिक स्वागत आहे Raju Pawar official H one W या यूट्यूब चॅनलमध्ये. परत एकदा मी तुमचं हार्दिक स्वागत करतो. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. मित्रांनो, दोन हजार पंचवीस येता येता वाट लागली दिव्यांगांची, याविषयी आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही माहिती देणार आहे. बी जे पी सरकार आली तेव्हापासून दिव्यांगांची या भविष्याची चिंता अधिकच गंभीर होत आहे. या घटनेला सुरुवात होते दोन हजार चौदापासून. दोन हजार चौदामध्ये सर्वप्रथम बी जे पीचे सरकार म्हणजेच नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. दोन हजार चौदापर्यंत दिव्यांगांना पेन्शन जी दिली जायची ती पाचशे रुपये दिली जायची. दोन हजार चौदा एकोणीसमध्ये बी जे पी सरकारने देशासाठी बरेचसे पावलं उचललीत. नंतर दोन हजार एकोणीसमध्ये ही पेन्शन वाढवून पाचशेवरून एक हजार करण्यात आली. पण दोन हजार एकोणीसमध्ये बी जे पी सरकार सत्तेमध्ये येण्याकरिता या सरकारने एक कठोर पाऊल उचललं होतं, ते तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या साली पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी म्हणजे दहशतवाद्यांनी पुलवामा अटॅक म्हणजे पुलवामा हल्ला घडवून आणला. यामध्ये एकूण जवळजवळ चौवेचाळीस भारतीय जवान शहीद झाले आणि याच वर्षी इलेक्शनसुद्धा होतं. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये स्वतःच्या पक्षाचं नाव झळकवण्याकरिता, स्वतःचं नाव मोठं करण्याकरिता बी जे पी सरकारने एक कठोर पाऊल उचललं होतं. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस या दिवशी पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक करण्यात आली. या सर्जिकल स्ट्राईकने बी जे पी सरकारला निवडणुकीमध्ये फार मोठा आधार मिळाला आणि ही सरकार परत एकदा निवडून आली. आणि यावर्षीच या सरकारने सर्जिकल स्ट्राईक घडवून आणली आणि पाकिस्तानच्या दहशतवाद्याला सडेतोड उत्तर दिलं आणि ही सत्ता परत एकदा झाली स्थापन भारतामध्ये. आहे ना मित्रांनो?
मग याच निवडणुकीनंतर म्हणजेच दोन हजार एकोणीस चोवीस या दरम्यान नरेंद्र मोदी सरकार म्हणजे बी जे पी सरकार, केंद्र शासनाने निर्णय घेतला की दिव्यांगांची पेन्शन एक हजारवरून वाढवून दीड हजार करण्यात आले. म्हणजे <clears throat> गेल्या दहा वर्षामध्ये दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये हजार रुपयाने वाढ झाली. प्रतिवर्ष शंभर रुपये एवढी वाढ करण्यात आली आणि दोन हजार चोवीसमध्ये बी जे पी सरकार बहुमत न घेता दोनशे बेचाळीस एवढ्या जागा या बी जे पी सरकारने मिळवल्या आणि चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांच्या मदतीने सत्ता स्थापन करण्यात आली. मग इथून नंतर सुरुवात होते मित्रांनो महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांवर होणारा अत्याचार. या अत्याचाराला सुरुवात झाली दोन जुलै दोन हजार चोवीस या दिवसापासून, तर आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच गेल्या सहा सात महिन्यापासून दिव्यांगांवर अधिकच अत्याचार म्हणजे अन्याय होत आहे. याला कारणीभूत आहे महाराष्ट्रातील युतीचं सरकार. हे सरकार निवडून आल्यानंतर या सरकारने एक योजना आणली होती निवडणूकपूर्वी. ती योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. ही योजना धडधाकट रोजमजुरी करून पोट भरणाऱ्या महिलांकरिता ही योजना महाराष्ट्र सरकारने आणली. यामागे उद्देश या सरकारचा होता की महिला सशक्तीकरण म्हणजे महिला सक्षम व्हायला हवात हव्यात. पंधराशे रुपयामध्ये सरकारने महिलांना सक्षम करण्याचं काम हाती घेतलं आणि दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये फार काय बोलतो दिरंगाई म्हणजेच या सरकारची मनमानी सुरू झाली आणि दिव्यांगांची पेन्शन, बऱ्याचशा दिव्यांगांची पेन्शन जवळजवळ बंद झाली आहे. बऱ्याचशा लोकांना या गेल्या चार पाच महिन्यापासून पैसाच मिळाला नाही आणि गेल्या दोन महिन्यापासून सुद्धा दिव्यांगांच्या पेन्शन म मध्ये काही सुधार झालेले नाही. म्हणजेच दिव्यांगांना गेल्या दोन ते तीन महिन्यापासून पेन्शन दिलीच गेली नाही. पण महिलांकरिता जी योजना आखण्यात आली होती या योजनेमध्ये खंड न पडता महाराष्ट्र सरकार प्रत्येक महिन्याला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ देत आहे, पण दिव्यांगांचे पेन्शन अडकून राहिलेले आहे. यामुळे बऱ्याचशा दिव्यांगांची उपासमार सुरू झाली आहे. आंधळं सरकार डोळे बंद करून फक्त आणि फक्त महिलांकरिताच काम करत आहे. महिलांकरता काम करणं हे काही चुकीचं नाही, पण दोन्ही बाजूने जर विचार केला गेला तर महिलांपेक्षा जास्तीत जास्त दिव्यांगांना सक्षम करण्याची गरज आहे. मित्रांनो, ही होती छोटीशी समीक्षा. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल प्रतिक्रिया नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.